सचिन गणेश वैद्य, राहणार मेडिकल कॉलनी, अजनी वसाहत, नागपूर. आज मी संध्याकाळी घरी जेवण करीत असताना माझ्या घरी श्याम ठाकरे, माझ्यासमोर राहणारे व्यक्ती, पुराणी वैमनस्य या भावनेतून श्याम ठाकरे आणि त्यांचे भाऊ राम ठाकरे यांनी मला बाहेर काढलं. माझ्या घराची कडी वाजून त्यांनी मला बाहेर काढून मला विचारणा केला असता, तुम्ही असं का केलं? मी त्यांना सांगितलं की याच्यात माझा काही दोष नाही. त्यांनी मला माझ्यावर वार केला. त्याच्यानंतर त्यांचे आणि समोर आमच्या राहणारे मेडिकलचे प्रशासकीय अधिकारी माननीय श्री शेखापूर साहेब हे सुद्धा तिथं आले आणि त्यांनी सुद्धा माझ्यावर माझ्या घरी येऊन माझी घराची समोरची कुंडी उचलून माझ्यावर प्रहार करण्याचा पूर्णपणे हे केला. व्यक्तिशः मी तिथे लपलो माझ्या घरात, त्यांनी सुद्धा माझ्यावर हमला करण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न केला आणि माझा जीव वाचून मी घरात लपलो असता निकल साले बाहर, तेको देख लुंगा असं सुद्धा त्यांनी म्हटलं म्हटलं मला वाचवण्यासाठी माझा नंतर भाऊ आला, त्याच्यामुळं मी वाचलो आणि माझ्या जीवावर मोठा हमला झाला. याच्या सुदैवाने मी वाचलो. मी देवाला ईश्वराची प्रार्थना कर प्रार्थना करतो की यांना सद्बुद्धी देव आणि यांना हे जे ज्यांचे जे पुराणा बदला घेण्याची जे प्रवृत्ती आहे यांना कुठे ते आळा घालावं असं मी ईश्वराच्या प्रार्थना करतो आणि यायला सद्बुद्धी देव असंच मी विनंती करतो. आणि पुन्हा यांनी कोणावर असे पुन्हा हमला होतो खरं श्याम ठाकरेला मी अजून रिक्वेस्ट करतो की असं पुन्हा करावं नाही आणि आपल्या घरून जेवण करत असताना त्यांना बाहेर काढून मला मारण्याचा प्रयत्न केला, हे खूप मला वाईट वाटते. त्यांचं मी काहीच त्याच्या पहिले बिघडवलेलं नाही, लहान भावाप्रमाणे त्यांच्याकडे पाहत होतो, पण त्यांची काही जे पुर जे जुनं माझ्याबद्दल काही वैमनस्य होतं होतं त्यांनी आज माझ्यावर ते पूर्ण हे केलं. आणि मला पोलीस प्रशासनाला विनंती आहे की अशा क्रिमिनल लोकां क्रिमिनल प्रवृत्तीच्या लोकांना योग्य मार्गदर्शन करून त्यांना सद्बुद्धी देण्याचा प्रयत्न करावा हीच माझी विनंती आहे. धन्यवाद. मी सचिन गणेश वैद्य, महाराष्ट्र प्रदेश ओबीसी महा उपाध्यक्ष, काँग्रेस.